नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील दर्शनासाठी भाविकांची रांग. महाशिवरात्री निमित्त राज्यभरातील शिवमंदिरं आज सजली. भगवान शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचा सोहळा म्हणून शिवजयंती साजरी केली जाते. एकीकडे प्रयागराज इथं महाकुंभमेळ्यात भाविक गर्दी करत असतानाच आज राज्यातील विविध शिवमंदिरात देखील भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली बघायला मिळते. भगवान शंकराच्या दर्शनासाठी मंगळवारी रात्रीपासून गर्दी झाली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील दर्शनासाठी भाविकांची रांग बघायला मिळाली आहे. भाविकांना कोणत्याही अडचणीला सामोरं जावं लागू नये यासाठी मंदिर प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं असून आज VIP दर्शन व्यवस्था देखील बंद राहणार असल्याचं विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी सांगितलंय. दरम्यान त्र्यंबकेश्वर बरोबरच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घृष्णेश्वर, पुण्यातील भीमाशंकर मंदिरासह हिंगोलीच्या औंढा नागनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या.